नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेशी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण मुंबई लातूर Vande Bharat Express, होय मंडळी, मुंबई लातूर Vande Bharat Express लवकरच प्रवाशांच्या सेवेमध्ये सुरू होणार आहे. लातूर मुंबई हे अंतर फक्त 8 तासामध्ये ही गाडी पार करणार आहे. त्यामुळे लातूरकरांना मुंबई अब दूर नाही असं म्हणावं लागेल. रेल्वे मंत्रालयातर्फे मुंबई ते लातूर या रेल्वे ट्रॅकचा सध्या चाचणी घेण्यात येत आहे. कुर्डवाडी ते लातूर या ट्रॅकवर ही गाडी कमी वेळामध्ये कशी धावेल यासाठी चाचण्या सुरू आहेत. त्यासाठी रेल्वे रुळांचं मजबूतीकरण करण्यात येत आहे. लवकरच या ट्रॅकवर Vande Bharat Express 100च्या स्पीडने धावेल. वंदे भारत एक्सप्रेसची स्पीड ही 180पर्यंत जाऊ शकते, पण सध्या आपले रेल्वे ट्रॅक अपग्रेड नसल्यामुळे सध्या 100च्या स्पीडने या गाड्या चालतील. त्यामुळे लातूर ते मुंबई हे अंतर फक्त 8 तासामध्ये पार करणारी ही आपली मराठवाड्यातील एकमेव रेल्वे ठरणार आहे. त्यामुळे लातूरकरांना 8 तासामध्ये मुंबई टच करता येणार आहे. लातूर मुंबई, मुंबई लातूर हे अंतर येताना 8 तास, जाताना 8 तास म्हणजे 16 तासामध्ये लातूर मुंबई, मुंबई लातूर हे अंतर पार होणार आहे. लवकरच ही रेल्वे या नवीन वर्षामध्ये आपल्या प्रवाशांसाठी लवकरच सुरू होणार आहे. लातूर ते मुंबई हे अंतर 525 किलोमीटर आहे. हे अंतर कापण्यासाठी सध्या रेल्वेला 10 ते 12 तास लागतात. हे अंतर Vande Bharat Express फक्त 8 तासामध्ये कापेल. मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे, कुर्डवाडी, उस्मानाबाद, लातूर अशा प्रकारे या रेल्वेला थांबे देण्यात येतील अशी माहिती आहे. लवकरच Vande Bharat Express लातूरकरांच्या सेवेत रुजू होईल अशी आपण अपेक्षा करूयात आणि लातूरकरांना कमी वेळामध्ये मुंबई ते लातूर हे अंतर पार करण्यात येईल. सध्या लातूरहून मुंबईला जाण्यासाठी LATUR Mumbai superfast express, Bidar Mumbai superfast express आणि सोलापूर लोकमान्य टिळक एक्सप्रेस अशा प्रकारे 3 गाड्या धावतात. त्या गाड्यामध्ये खूप गर्दी असते. लातूर मुंबईला जाण्यासाठी सकाळच्या सत्रामध्ये एखादी रेल्वे चालू करावी हा प्रस्ताव रेल्वे मंत्रालयाकडे देण्यात आलेला आहे. तरीही त्या प्रस्तावावर अजून काही विचार झालेला नाही. पण LATUR MUMBai Vande Bharat Express सुरू करण्याचा निर्णय रेल्वे घेत आहे आणि त्या चाचण्याही पूर्ण करण्यात येत आहेत. या चाचण्या पूर्ण झाल्यानंतर लवकरच लातूर मुंबई या मार्गावर Vande Bharat Express लवकरच सुरू होईल अशी अपेक्षा आहे. लातूरहून मुंबईला प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या खूप आहे. त्यामुळे लातूर ते मुंबई सकाळच्या सत्रामध्ये एखादी रेल्वे सुरू व्हावी ही खूप दिवसाची मागणी आहे.
पण ती सध्या मागणी पूर्ण होताना दिसत नाही. पण वंदे भारत एक्सप्रेसमुळे दुपारच्या सत्रामध्ये ही गाडी सुरू होईल अशी आशा आहे, कारण सकाळी मुंबईहून निघाल्यानंतर दुपारी किमान 1 वाजेपर्यंत ही गाडी लातूरला टच होईल अशी आशा आहे व दुपारच्या सत्रामध्ये किमान 2-3 वाजता ही गाडी इथून निघाल्यानंतर रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत ही गाडी मुंबईला टच होईल अशा वेळापत्रकाची आशा आहे. त्यामुळे कमी वेळामध्ये लातूर ते मुंबई हे अंतर पार होणार आहे आणि लातूरकरांना एक सोयीची गाडी होणार आहे आणि दिवसामध्ये मुंबईला जाणं शक्य होणार आहे. यामुळे लवकरात लवकर LATUR MUMBAI Vande Bharat Express सुरू व्हावी ही प्रवाशांची मागणी पूर्ण होईल अशी आशा आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.